बंधू भगिनींनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय बारा वचन पस्तीस ते अठ्ठेचाळीस. मालक येतो तेव्हा त्यांना जागृत आढळतो. ज्या नोकरांचा मालक येतो तेव्हा त्यांना जागृत आढळतो त्यांच्यासाठी हे चांगले असेल. कृपया गुगलवरील हा उतारा वाचा, जेणेकरून तुम्हाला त्याचे चिंतन चांगले समजेल. या शुभवर्तमानातील या उतार्यात येशू त्याच्या शिष्यांना काही दाखले सांगतो. त्यापैकी एक दाखला आहे, सेवेसाठी सज्ज असा आणि तुमचे दिवे जळत ठेवा. लग्नाच्या मेजवानीतून मालक परत येण्याची वाट पाहणाऱ्या लोक नोकरांसारखे, जेणेकरून जेव्हा तो येईल आणि ठोठावेल तेव्हा तो त्याच्यासाठी ताबडतोब दार उघडू शकेल. ज्या नोकरांचा मालक येतो तेव्हा त्यांना जागृत आढळतो त्यांच्यासाठी हे चांगले असेल. लग्नाच्या मेजवानीवरून धन्याची परत येण्याची वाट पाहणाऱ्या नोकरांच्या दाखल्याद्वारे येशू त्याच्या शिष्यांना सांगतो की ज्याप्रमाणे नोकर लग्नाच्या मेजवानीवरून धन्याची वाट परत येण्याची वाट पाहतात, जेणेकरून जेव्हा तो येऊन दार ठोठावेल तेव्हा ते त्याच्यासाठी लगेच दार उघडू शकतील, त्याचप्रमाणे त्यांनीही सेवेसाठी तयार कपडे घातले पाहिजेत आणि त्यांचे दिवे जळत ठेवले पाहिजेत. येशू त्याच्या शिष्यांना सांगतो की ज्या नोकरांचा धनी येतो आणि त्यांना जागृत आढळतो त्यांच्यासाठी हे चांगले होईल, कारण येशू स्वतः सेवा करण्यासाठी कपडे घालेल, त्यांना मेजावर बसायला लावेल आणि येऊन त्यांची वाट पाहिल. याचा अर्थ असा की या लोकांना धन्याकडून एका खास पद्धतीने बक्षीस मिळेल. म्हणून आपण जागृत राहण्याची गरज आहे. याचा अर्थ असा की आपण आपल्या जीवनात नेहमीच चांगल्या गोष्टी करत राहिल्या पाहिजेत, जेणेकरून धन्याकडून आपल्याला बक्षीस मिळेल. येशू असे का म्हणतो की ज्या नोकरांचा मालक येईल तेव्हा त्यांना जागे असलेले आढळेल, त्यांचे कल्याण होईल? येशू या प्रश्नाचे उत्तर देतो. तो सांगतो, मी तुम्हाला खरे सांगतो की तो स्वतः सेवा करण्यासाठी सजेल, त्यांना मेजावर बसायला सांगेल आणि येऊन त्यांची सेवा करील. ज्या नोकरांना मालक मध्यरात्री किंवा पहाटे आला तरी तयार आढळेल त्यांच्यासाठी हे चांगले होईल. भूमिका बदलणे. येथे भूमिका बदलल्या आहेत, उलट्या झाल्या आहेत. आता मालकाची पाळी आहे की तो सेवा करण्यासाठी सजेल. म्हणून जर मालक मध्यरात्री किंवा पहाटे आला तरी नोकरांना तयार आढळला तर तो त्यांना बक्षीस देईल. म्हणून येशूचा मुद्दा मांडत आहे तो असा आहे की त्याच्या शिष्यांनी तयार राहावे, नेहमी तयार राहावे आणि त्यांच्या मालकाची वाट पाहावी, जेणेकरून तो त्यांना बक्षीस देऊ शकेल. परंतु हे बक्षीस मिळवण्यासाठी त्यांना मध्यरात्री किंवा पहाटे देखील तयार राहावे लागेल. ह्याचा अर्थ सतत नेहमी तयार राहावे लागेल.
येशूला त्याचे शिष्य सर्व वेळी गुरुचे स्वागत करण्यासाठी तयार राहावे असे का वाटते? येशूला त्याचे सर्व शिष्य सर्व वेळी गुरुचे स्वागत करण्यासाठी तयार राहावे असे वाटते, कारण मनुष्याचा पुत्र अशा वेळी येईल जेव्हा तुम्ही त्याची अपेक्षा करत नाही. येशू आपल्या शिष्यांना या दाखल्याद्वारे स्पष्ट करतो की पण हे समजून घ्या, जर घराच्या मालकाला चोर कोणत्या वेळी येणार हे माहीत असते तर तो त्याचे घर फोडू दिले नसते. तुम्हीही तयार राहा, कारण मनुष्याचा पुत्र ज्या वेळी तुम्हाला अपेक्षा नसेल अशा वेळी येईल. हे दोन गोष्टी सूचित करते. एक, हे अंतिम न्यायासाठी प्रभूच्या दुसऱ्या आगमनाचा संदेश देते, संदर्भ देते, जिथे चांगल्या लोकांना बक्षीस मिळेल आणि वाईटांना शिक्षा होईल. जगाच्या शेवटी मानवजातीचा न्याय करण्यासाठी प्रभू कधी येईल हे कोणालाही माहीत नाही. दुसरे म्हणजे आपल्या स्वतःच्या आयुष्याच्या शेवटी आपल्या वैयक्तिक न्यायाचा संदर्भ देते. अंतिम न्यायासाठी येशूच्या दुसऱ्या आगमनाची वेळ जशी कोणालाच माहीत नाही, तशीच त्याचा वैयक्तिक न्याय कधी होईल हे कोणालाही माहीत नाही. म्हणजे त्याच्या मृत्यूची वेळ कधी येईल हे कोणालाही ठाऊक नाही, ठाऊक नसते. पेत्राने विचारले, प्रभू, तुम्ही या दृष्टांत आम्हाला सांगत आहात की सर्वांना? येशूने आपल्या शिष्यांना दाखले देण्यामागे, दृष्टांत देण्यामागे काय उद्देश होता या संबंधी एक अतिशय समर्पक प्रश्न आहे. येशू पेत्राच्या प्रश्नाचे उत्तर त्यांना विश्वासू आणि बुद्धिमान व्यवस्थापक आणि अविश्वासी आणि अविचारी मूर्ख व्यवस्थापकाची उपमा देऊन देतो, दृष्टांत देऊन देतो. या दृष्टांताद्वारे पेत्राच्या प्रश्नाचे उत्तर देऊन येशू पेत्र आणि इतर शिष्यांना सांगत आहे की त्याचे दाखले केवळ शिष्यासाठीच नव्हे तर सर्व लोकांसाठी होते. विश्वासू आणि बुद्धिमान व्यवस्थापक आणि अविचारी आणि मूर्ख व्यवस्थापकाचा दाखला किंवा दृष्टांत. दोन प्रकारचे व्यवस्थापक, विश्वासू आणि शहाणा व्यवस्थापक आणि अविश्वासू, अविचारी आणि मूर्ख व्यवस्थापक. विश्वासू आणि शहाणा व्यवस्थापक तो असतो जो त्याच्या नोकरांना योग्य वेळी अन्न आणि भत्ता देण्यासाठी त्याच्या मालकाने सांगितलेल्या गोष्टी करतो आणि मालक परत आल्यावर त्याला तो असे करताना आढळतो आणि मालक त्याला त्याच्या सर्व मालमत्तेचा प्रमुख करून बक्षीस देईल. अविश्वासी आणि मूर्ख अविचारी व्यवस्थापक तो असतो जो स्वतःला म्हणतो, माझा मालक येण्यास बराच वेळ लागत आहे. नंतर तो इतर नोकरांना, पुरुषांना आणि स्त्रियांनाही मारहाण करू लागतो, खातो पितो आणि मद्य धुंद होतो. त्या नोकराचा मालक अशा दिवशी येईल जेव्हा तो त्याची अपेक्षा करत नाही आणि ज्या वेळेला त्याला कल्पनाही नसते त्यावेळेला मग तो त्याचे तुकडे करील आणि त्याला अविश्वासी लोकांबरोबर जागा देईल. अशा प्रकारे येशू त्याच्या शिष्यांना स्पष्ट करतो की अविश्वासू आणि अविश्वासू आणि मूर्ख अविचारी व्यवस्थापकाला त्याचे तुकडे करून त्याला अविश्वासू लोकांसोबत जागा देऊन त्याला शिक्षा केली जाईल.
अविश्वासू आणि मूर्ख अविचारी व्यवस्थापकाला अविश्वासू लोकांसोबत जागा देऊन त्याला शिक्षा केली जाईल. याचा अर्थ काय आहे? येथे येशू पेत्र आणि त्याचे शिष्य आणि त्यांचे अनुयायी नेते चर्चची विश्वासूपणे काळजी घेत नसतील तर ते अविश्वासूंपेक्षा चांगले नाहीत. खरं तर ते अविश्वासू असू शकतात. चर्चमधील लोकांशी त्यांचा गैरवापर येशूच्या संदेशाला त्यांनी नाकारल्याचे प्रकट करतो. ते हे उघड करण्याचा धोका पत्करतात की ते ख्रिस्ताचे कायदेशीर अनुयायी नाहीत. दुसऱ्या शब्दात येशूच्या मते अविश्वासू तेच आहेत जे ख्रिस्ताचे कायदेशीर अनुयायी नाहीत. अशा प्रकारे येशू हे स्पष्ट करतो की अविश्वासू आणि मूर्ख व्यवस्थापक आणि आपण सर्व जे अविश्वासू आणि मूर्ख व्यवस्थापकासारखे नेहमी वागतो ते ख्रिस्ताचे कायदेशीर अनुयायी अजिबात नाहीत. वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळी शिक्षा. येशू त्याच्या शिष्यांना स्पष्ट करतो की वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळी शिक्षा असेल. या दोन प्रकारच्या लोकांना शिक्षा वेगळी असेल. एक, जो दास मालकाची इच्छा जाणतो आणि तयार होत नाही किंवा मालकाच्या इच्छेनुसार करत नाही त्याची शिक्षा मोठी असेल, त्याला पुष्कळ फटके मारले जातील. आणि जो दास जाणत नाही, मालकाची इच्छा जाणत नाही आणि त्याच्या इच्छेनुसार करत नाही आणि शिक्षेस पात्र असे काम करतो त्याला पुष्कळ फटके मारले जातील, त्याला कमी फटके मारले जातील, त्याला जास्त फटके मारले जाणार नाहीत. पण जो मालकाची इच्छा माहीत असूनही त्या प्रकारे करत नाही त्याला पुष्कळ फटके मारले जातील. पण जो त्याच्या मालकाची इच्छा जाणत नाही आणि वाईट गोष्टी करतो त्याला कमी फटके मारले जातील. दोन्ही प्रकारच्या दासांसाठी वेगळी शिक्षा का? येशू या प्रश्नाचे उत्तर असे देऊन देतो की ज्याला खूप काही दिले आहे त्याच्याकडून खूप काही मागितले जाईल आणि ज्याला खूप काही सोपवले आहे त्याच्याकडून खूप काही मागितले जाईल. याचा अर्थ काय आहे? आम्हाला आमच्यासाठी याचा अर्थ असा आहे की आपल्यापैकी ज्यांना मालकाची इच्छा माहीत आहे आणि ते तयार होत नाहीत किंवा मालकाच्या इच्छेनुसार करत नाहीत त्यांना जास्त शिक्षा होईल आणि आपल्यापैकी ज्यांना मालकाची इच्छा माहीत नाही आणि ते तयार होत नाहीत किंवा मालकाच्या इच्छेनुसार करत नाहीत त्यांना कमी शिक्षा होईल. म्हणून आपण जे चर्चमध्ये किंवा समाजात महत्त्वाचे पद भूषवत आहोत किंवा जास्त विशेषाधिकार आहेत आपल्याकडे आहेत, परंतु आपली कर्तव्य निष्ठेने पार पाडण्यास आपण अयशस्वी झालो आहोत आणि लोकांची योग्यरित्या सेवा करत नाहीत, त्यांना अशा अधिकार आणि जबाबदारी नसलेल्यांपेक्षा कठोर शिक्षा दिली जाईल. त्यांची शिक्षा विशेषाधिकार प्राप्त लोकांपेक्षा कमी असेल.
जी माणसं त्यांना मालकाची इच्छा कळत नाही आणि ते त्याप्रमाणे वागत नाहीत त्यांची शिक्षा विशेषाधिकार प्राप्त लोकांपेक्षा कमी असेल. प्रिय बंधू भगिनीनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार लक्षपूर्वक, काळजीपूर्वक आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कृपया हे विचार तुमच्या संपर्कांना पाठवा. यूट्यूबवर माझे चॅनल आहे ज्याचे नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना तेच करण्याची विनंती करा. माझी H T T P S world of emotions dot in नावाची एक वेबसाईट देखील आहे. या वेबसाईटवरून तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहूड हे पुस्तक ई पुस्तक आणि ऑडिओ बुक म्हणून मोफत डाउनलोड करू शकतात आणि वेबसाईटवर नोंदणी देखील मोफत आहे. वैयक्तिक मार्गदर्शन, समुपदेशन ह्यासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. जर तुम्हाला कोणाला कन्फेशन करायचे असेल तर माझ्याशी संपर्क साधा. मी गेल्या अनेक वर्षापासून ज्या कामामध्ये गुंतलेलो आहे आणि ते करत राहणार आहे ते खालीलप्रमाणे आहे. एक, बायबल संबंधी आणि मानसोध्यात्मिक विषयांवर इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये पुस्तके लिहिणे आणि कदाचित त्यांच्या हिंदीमध्ये भाषांतर करणे, जेणेकरून वाचकांना जीवनात समाधान मिळेल. आणि माझ्या वेबसाईटवर नोंदणी केल्यानंतर माझे सर्व पुस्तके ई पुस्तक आणि ऑडिओबुक स्वरूपात मोफत डाउनलोड करण्यासाठी अपलोड करणे, जिथे नोंदणी देखील मोफत आहे. बायबल संबंधी विषयावर चिंतन लिहिणे आणि त्या चिंतनावर आधारित व्हिडिओ बनवणे आणि हा संदेश जास्तीत जास्त लोकांना पसरवण्यासाठी लोकांना पाठवणे. माझ्या या उपक्रमाचे कौतुक करणारे आणि मान्यता देणाऱ्या सर्वांना मी आवाहन करतो की कृपया माझ्या या प्रयत्नामध्ये योगदान द्यावे. तुम्ही कृपया माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four याच्यावर माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या आणि हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि फॉरवर्ड करणाऱ्या आणि या उपक्रमात मला मदत करणाऱ्या सर्व लोकांना आशीर्वाद दे आणि त्यांना त्यांच्या कुटुंबियातील सदस्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव आणि तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या सर्व इच्छा, स्वप्ने, आकांक्षा पूर्ण कर. आमेन. आभार.